सातारा लोकसभेच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार झाला फायनल, बैठकीत एकमताने ठराव, वरिष्ठांकडे प्रस्ताव दाखल. दोन हजार चोवीसच्या सातारा लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निश्चित करण्यात आला असून बैठकीत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला आहे. याबाबत वरिष्ठांकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव शरद गाडे यांनी दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी शरद गाडे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव. आज तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सातारा येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात सातारा जिल्हा कार्यकारिणी व त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व तालुक्यांच्या कार्यकारिणीची बैठकीत आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सातारा लोकसभा मतदारसंघासाठी आदरणीय जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई सर यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोकसभेसाठी उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही एक ठराव मंजूर केला. त्या ठरावाला सर्व बैठकीतील उपस्थितांनी एकमुखाने पाठिंबा दिलेला आहे. गेल्या दोन तीन वर्षात वंचित बहुजन आघाडीचं संपूर्ण जिल्हाभर त्यांनी अतिशय झंझावाताने प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यामुळे आमच्यापुढे एकमेव एक चांगलं धडाडीचं आणि प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार म्हणून बाळकृष्ण देसाई सर यांनाच उमेदवारी मिळावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, जय भीम. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई. दोन हजार वीसशे चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जिल्हा कार्यकारिणीने आज तेवीस तीन वीसशे चोवीस रोजी माझ्या नावाचा एकमुखी ठराव करून पाठवलेला आहे. आमची अशी मागणी आहे की जिल्ह्यातला कोटा कितीही मोठा जरी झंझावात असला तर वंचित हा झंझावात थोपवू शकते. आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये जी आम्ही वंचित बहुजन आघाडीची बांधणी केलेली आहे त्यामुळे इथला लोकसभेचा उमेदवार हा जिल्ह्यातून आम्ही निवडून आणू शकतो एवढी ताकद आमच्याकडे आहे. आमच्याकडे अलुतेदार, बलुतेदार, ओबीसी, मुस्लिम बांधव आणि एस सी समाज हा मोठ्या संख्येनं असल्यामुळं हा समाज आता कुठं जाणार नाही आणि यांना आता फक्त असणाऱ्या मोदींना बाजूला करायचं आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवून आम्ही ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ही मागणी आम्ही ते लावून धरलेली आहे. जर काही बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला उमेदवारी दिली तर निश्चितपणे आम्ही हा जिल्हा लढवू शकतो आणि यश घेऊ शकतो असा आमचा ठाम निर्णय झालेला आहे आणि लोकांचं तसं मत आहे आणि आम्ही निश्चित यश मिळवू. जय हिंद, जय भारत, जय भीम.